हाय, हॅलो, नमस्कार. मी लता, सहकुटुंब या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज विशेष असं आहे की आज आहे सावित्रीबाई फुले जयंती. तर त्यानिमित्ताने आमच्या असोसिएशनमध्ये दरवर्षी आठ मार्चला महिला दिनाच्या दिवशीच हळदी कुंकू ठेवलं जातं, पण त्यावेळेस महाशिवरात्र आल्यामुळे त्यांनी ते हळदी कुंकू ठेवलेलं आहे आजच्या दिवशी. तर आज मस्त हळदी कुंकू संध्याकाळी कार्यक्रम आहे आणि आज खास स्पेशल मी आज मेनू पण बनवणार आहे, त्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करेन नक्कीच. आणि हे आहे रिसेंटली आम्ही डीमार्टमधून आणलेलं आहे फेसवॉश आणलेलं आहे मी. ममाअर्थचा उबटन फेसवॉश आहे, ज्यामध्ये हळद आहे आणि हे सेफ्रॉन आहे, म्हणजे आपलं केसरयुक्त आहे. तर बघूया कसं आहे. फेसवॉश आहे, परंतु त्यामध्ये स्क्रब स्क्रब लिहिलेला आहे, म्हणजे स्क्रबिंग करण्यासाठी पण हे फेस बघू आता यूज करून बघते. आणि
तर इथे पाहू शकता हा फेसवॉश मी घेतलेला आहे. थोडासा चेहरा आधी क्लीन केला थोडासा आणि त्यानंतर मग हा फेसवॉश लावत आहे. चा त्यामध्ये स्क्रबिंग पण आहे, बारीक बारीक कण आहे, त्यामुळे स्क्रबिंग करण्यासाठी आणि एकदम मस्त स्मेल तर खूप छान येत आहे. बघू आता. आणि छान ममाअर्थची कंपनी चांगली आहे आणि त्याचंही फेसवॉश फर्स्ट टाईम मी आणलेले आहे. आणि एक सी विटॅमिनचे किट पण आणलेले आहे, ते बघू आता मला टाईम भेटेल त्यावेळेस ते दुपारच्या टाईमला मी यूज करणार आहे. तर आता हे प सगळ्या चेहऱ्यावर स्क्रबिंग करत आहे, फक्त डोळ्यापाशी जास्त यूज नाही करायचं. आणि त्यानंतर मग हे एक फेसवॉश केल्यानंतर मी चेहरा स्वच्छ पाण्याने क्लीन केला आणि आता टॉवेलने स्वच्छ केलेला, एकदम फ्रेश वाटत आहे. चला तर
टेरेसवर आले होते, कपडे वगैरे माझे टाकून झाले. आता जस्ट मी पाणी भरायला आले तिथे इथे छान असं जास्वंदाचं त्याचं फूल आलेलं आहे. तर आठवड्यातून दोनदा तीनदा तरी फुलं येतात. आता हे मी फुल तोडणार आणि देवासाठी देवपूजा केलेली देवाला ठेवणार आहे. हां, मस्त फुले. ते फूल भेटले जास्वंदीचं मस्त. आता देवपूजा तर माझी झालेली आहे, तर देवाला ठेवते, कारण ते असेही दुसऱ्या दिवशी ती कळी पडून जाते आता. आणि सेवंतीला खूप दिवस झाले आता फुलंच आली नाही. पाहू शकता माझे हे आहेत मोगरा वगैरे खूप छान आलेले आहेत. आता मोगऱ्याच्या सीझनमध्ये ह्याला बरोबर फुलं येतील. हजार पाकळी मोगरा एकदम गुच्छेचे गुच्छ येतात. चला तर आता मी घरी जाते खाली.
चला तर संध्याकाळचा टाईम झालेला आहे आणि आज मी खास रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. इथे मुले खेळत आहेत खूप, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर केला आहे, कारण त्यांचा आवाज खूप जोरात येतो आणि मागचा फॅन पण चालू असतो. तसं पावभाजी बनवण्यासाठी जे काही माझ्याकडे साहित्य होतं ते मी घेतलेलं आहे. बटाटा आहे, बीट घेतलेला आहे, गाजर आहे आणि वाटाणा आणि बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो पण चिरून ठेवलेले आहेत आणि हे टोमॅटो दोन आहेत. यामध्ये आम्ही तिघांपुरतीच पावभाजी बनवायची, त्यामुळे जास्त घेतलेलं नाही, तर भरपूर होते या प्रमाणात. चला आता ते हे कुकरला लावून घेणार आहे. आणि पावभाजीचा खास एव्हरेस्टचा पावभाजी मसाला मी डीमार्टमधून आणला. याआधी जे रामबंधूचे मसाले भेटायचे ते खूप छान असे, पण आता ते सध्या कुठे भेटतच नाही रामबंधूचे.
तर चला, तर एव्हरेस्टची पावभाजी मसाला आणलेला आहे आणि आता इथे मी कुकर लावायला घेतलेला आहे. पाहू शकता बाहेर पण खूप आवाज येतो संध्याकाळच्या टाईमला आणि मला पटकन आवरायचं आहे. फॅन पण मागचा चालू आहे, त्यामुळे आवाज जोरात येतो, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर केला आहे. तर सान्विकाचं चाललं आहे, मध्ये मध्ये चाललं आहे, त्यांचं बॉल बॅट खेळायचं चाललेलं आहे. तिथे मी आता पटकन कुकर लावून घेते आणि माझे जे काही साहित्य आहे ते सगळे आता अरेंज करून ठेवलेले आहे, कारण म्हणून पटकन मला पावभाजी बनवता येईल आणि मुलांना खायला देता येईल. कारण त्यानंतर सातचा टाईम दिलेला आहे आम्हाला हळदी कुंकवासाठी आणि सावित्रीबाई फुले जयंती आहे, त्यांचे पण सेलिब्रेशन आज आहे, तर तिथे जायचं आहे. तर इथे पाहू शकता आता कुकर माझं झालेलं आहे. तीन चार शिट्ट्यात चांगलं शिजून येतं आणि तर पाहू शकता अशा पद्धतीने सगळे आपले जे काही साहित्य ते शिजून घेतलेले. थोडंसं पाणी टाकले, जास्त नाही यूज केलेलं. आणि हे जे टोमॅटो त्याची साल आता मी काढून घेणार आणि स्मॅश करून घेणार. आणि ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी, त्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि बटर टाकलेलं आहे. बटर टाकल्यामुळे एकदम छान कांदा फ्राय होतो आणि त्याचा जो स्मेल असतो तो पण छान राहतो. आता अशा पद्धतीने मी प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते पावभाजी करण्याची, तर मी अशी करते जे शक्य होईल तेवढं फास्ट होईल. तर बारीक चिरून कांदा ठेवलेला आहे, तो कांदा आता मी फ्राय करायला ठेवलेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये जे काही साहित्य ते टाकायचे आहे ते एक. तर इथे पाहू शकता हे जे काही सगळे साहित्य होते त्याचं आपण आता स्मॅश करून घेतलेले आणि बीट आणि हे मिक्सरला ग्राइंड केलं आहे. बीटाचा यूज जास्त करून मी कलर येण्यासाठी हे टाकते, त्याचबरोबर मुलं जास्त बीट खात नाही त्यामुळे या निमित्ताने तरी खातील. आणि कांदा लसूणची मी ग्रेव्ही आणलेली आहे डीमार्टमधून आणि हा मसाला आहे. चला तर वाटाणा पण थोडासा जो कोवळा कोवळा वाटाणा आहे जास्त तो ह्यामध्ये टाकलेला आहे. टोमॅटो आहे थोडेसे, ते पण यामध्ये स्मॅश करून आता चांगलं ते पूर्ण टोमॅटो ह्यामध्ये विरघळेपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे आणि त्यामध्ये एक एक साहित्य मग यामध्ये ॲड करत राहायचं आहे. तर इथे पाहू शकता आता यामध्ये मी थोडीशी मी हळद टाकलेली आहे आणि धना पावडर आहे. धना पावडर पण मी थोडीशी प्रत्येक भाजीला वगैरे टाकते, तर धना पावडर आहे ती टाकलेली आहे. आणि त्यानंतर आपला जो लाल तिखट मिरची आहे, काश्मीरी मिरची थोडीशी तर लालसरपणा येण्यासाठी, रंग येण्यासाठी टाकलेली आहे. आणि त्यानंतर एव्हरेस्टचा तो पावभाजी मसाला तो टाकलेला आहे. आणि मी आता सध्या ह्यामध्ये आमचा जो घरगुती मसाला तो टाकणार आहे, कारण आमच्या सान्विकाला तिखट जास्त आवडत नाही, त्यामुळे अगोदर सगळं फ्राय करून घेणार सगळं ग्रेव्ही आणि त्यानंतर आम्हाला मग तिचं काढून झाल्यानंतर मग त्यामध्ये थोडंसं तिखट मसाला टाकणार आहे. तिथे पाहू शकता आता आपला मसाला चांगला फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये आपण जी काही ग्रेव्ही टाकलेली आहे ती त्यामध्ये ॲड करणार आहोत. तर एकदम मस्त सुगंध वास सुटलेला आहे. पावभाजी मसाला तर खूप छान मस्त वास येतो तिथं पाहू शकता. आणि आपली आता पावभाजी तयार झालेली आहे, पाहू शकता मस्त कलर पण आलेला आहे आणि गरम गरम आहे. आता त्यामध्ये मी आता सान्विकाला ऑलरेडी आधी थोडीशी बाजूला काढून ठेवली होती, कारण तिला तिखट आवडत नाही. पाहू शकता तिची तयार झालेली, त्यांना तर जेवायला दोघांना द्यायचं आहे.
आणि ते आमच्या दोघांसाठी आहे. त्यामध्ये आता थोडंसं गरम असतानाच कोथिंबीर आणि बटर टाकून ठेवायचं आणि झाकण ठेवायचं, त्यामध्ये एकदम छान फ्लेवर येतो त्याला. ऑलरेडी बटर मी टाकले तर आणखीन थोडं एकदा यामध्ये थोडंसं बटर टाकते आणि झाकण लावून ठेवते. आणि आता मुलांचे आता त्यांना द्यायचं आहे आणि मला आता माझी तयारी करायची आहे, कारण आता खूप वेळ पण झालेला आहे. पटकन आवरते, तिकडे जाऊन ते कार्यक्रम, नंतर मग आम्ही
चला ही झाली आता बघा, हे दक्ष आणि सान्विकाची, हे मुलांची. वाव, ए चला तुमच्या दोघांची खायला पावभाजी.
पावभाजी, it's a pav bhaji.
दीदी कसं लागतोय?
कसे लागते बाळानो पावभाजी?
खाऊन दाखव. थांब, खा खा आधी खाऊ द्या. लक्ष कसं खाते बघ.
हम्म, यामी यामी. हळू हळू.
चांगली तिखट आहे का सानू?
बस.
तिखट झाली का?
नाही.
तिखट नाही आहे ना? तिखट नाही आहे ना बाळा?
रात्रीची पेक्षा रात्रीची कशी होती सानू?
तिखट नाही आहे ना? हम्म.
द्या इकडं.
हम्म, ए हळूहळू.
काय हे?
प ए ते बटर आहे.
बटर बटर खावा, पाव तोडा.
ए this is a butter, yellow yellow.
ए पाव तोडून काय शिकव सानू त्याला कसं खायचं सांग.
कसं खायचं सुकव त्याला बाळाचं.
हे बघ असं.
त्याचा हे दिसू द्या.
हम्म.
हा दाखव दीदी.
त्याच्या हातात दे पाव.
हे बघ, घे पाव घे.
हा खा, तोडून घे.
हे बघ, घे हातात आणि असं बुडव बुडव.
हम्म. मिक्स कर आधी त्याला बटर, पूर्ण बटर मिक्स कर.
चेहरा.
चला तर आता माझं उरकलेलं आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, मला तिथे जायचं आहे. असोसिएशनचा आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आजच्या दिवशी. तर माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे, पावभाजी वगैरे झालेली आहे बनवून मुलांना खायला दिली आहे. तर मी आधी कार्यक्रमाला जाऊन येणार, त्यानंतर जेवण वगैरे करणार आहे. आणि माझ्या अशा पद्धतीने ही मी माझ्या सासूबाईंची मम्मींची साडी घातलेली आहे. एकदम सिम्पल आहे, लाईट वेट आहे. आणि आता रिसेंटली आम्ही आता इथे गेलो होतो न श महाशिवरात्रीच्या दिवशी, इथे जवळच आहे. तिथून मी जी यात्रा होती तिथून हे गळ्यातले घेतलेले, खूप छान आहे, मळ्यांचं आहे, जरा वेगळं वाटलं म्हणून मी घेतलं. तर त्यावर बरोबर हे मस्त मॅचिंग झाले आणि त्यावर हे कानातले घातले. चला तर आता आम्ही जाऊन येतो हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला. आम्ही सर्व बायका मिळून जाणार आहोत. आणि त्यानंतर मग जवळच इथं एक छोटीशी यात्रा भरते, मुलांना खेळण्यासाठी भरपूर असतं तिथं, तर तिथे घेऊन जाणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करते मी.
क्लास भला, घरातलं काम भलं, आणि खरोखर अशा कार्यक्रमासाठी असं जमलं ना, असं वाटतं खरंच आपण खूप चुकतोय कुठंतरी. महिलांशी संवाद साधला पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांच्या काय ज्या अडचणी असतात त्या समजून घेतल्या पाहिजेत. कधी काळी आपल्याकडे जे काय असेल ती त्यांना द्यायला पाहिजे, त्यांना मदत करायला पाहिजे. आणि असं शक्यतो आम्ही सुतार सर आणि आम्ही करतोच, म्हणजे फक्त ते दाखवत नाही. काय अनाथ आश्रमासाठी असते निधी माझा, त्याच्यानंतर.
आला का?
कुठे दिसला का? कुठे तो? हा या या. हा आला आला बघ, हात लावी ना तो बघ.
दोन्ही हात लाव, फिरव.
स्माईल, हसत नाही ते बघ.
असं असं कर.
फिरवते का?
फिरव फिरव.
हे गाडी कसली तुझी गाडी? सानू तुला इकडे बसायचे. अरे कंपनी हास नाही तर घेऊन काय उपयोग आला?
हसतच नाही. हात खाली ठेवला.
काय तर काय सानूला हात लावायला लावायचं तिला म्हणा तो गाडी
सानू त्याचा हात धर. सानू त्याचा हात धर, हात वर घे.
घ्यायचे. छान आहे बुक. आल हे काय आहे? चल चल पुढे चल. बाळ बाळ गेले, चला बुक्स वगैरे पाहूया. छान छान. टक टक त्याचं खायचं घ्या. <laughs> सानू इकडे बघ. खाऊन टाक, खा ना. हा हा कर लगेच निघते पटकन घ्यायचे. मला बघू दक्षिणा दे.
नीट धर ना कॅमेरा.
हा
जळतं ना, थंड आहे ते.
आता चटका बसला का आधी गार लागलं.
हा ना.
हा हा काय कानू जात ती घाबरती या.
धर, हा पटकन पूर्ण टाक, पूर्ण टाक तोंडात, पूर्ण टाक तोंडात. वर पूर्ण धर ना कॅमेरा असा का धर.
पप्पा आपण रिंग मध्ये जायचं ते खेळायला. पप्पा नाकातलं धूर सोडतात. पप्पा नाकातलं धूर सोडतात.
अरे चॉकलेट आहे.
बघू आता आमच्या नक्षूला काय लागतंय.
थांब थांब लक्ष टाकू थांब लक्ष टाक. नाही सोड. हा दुसरीकडे गेला.
आठ
काय किती झाले?
अरे झालं, संपलं का?
बारा. हा, ते बारा, अठरा.
बारा आणि सहा अठरा, अठरा आणि बावीस आणि तीन पंचवीस.
किती? मी तुम्हाला बोलले ना, काउंट नेहमी तिथंच येतो, वरच्या वस्तू नाही येणारच नाही.
आता टिफिन बॉक्स भेटलेला आहे.
टिफिन बॉक्स पन्नास रुपयाला परवडून घ्या.
पन्नास रुपये, दहा दहा रुपयाचा टिफिन बॉक्स आहे.
ते बघा, तुम्हाला सांगते ना काय बिन, कारण ती माहिती एवढे वस्तू वस्तू जाणार.
त्यांना सांग आहे का, त्यांना बोला.
हा, ग्रीन कलर मध्ये घ्या कॉफी. नाही आला का?
तर जस्ट आत्ताच आम्ही इथे येऊन पोहोचलो आहोत. फ्रेश वगैरे झालो आणि मस्त जेवण वगैरे केलं, कारण खूप उशीर झाला यायला त्यामुळे. आणि मला माहीतच नव्हतं की एवढी मोठी तिथे यात्रा असते. खूप सारे शॉपिंग करायला पण होतं, कारण आम्ही दरवेळेस मी पाहते जाते तर तिथे ते मेला म्हणजे खूप सारे खेळणी वगैरे असतात मुलांना घेण्यासाठी, खेळण्यासाठी असतात, ट्रम्पली असते, पाळणे वगैरे आहे तिथे. तर इथं हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाल्यानंतर लगेच मुलांचं जेवण वगैरे झालं होतं, त्यामुळे त्यांना आम्ही घेऊन तिथे गेलो. तर खूप साऱ्या शॉपिंगसाठी तिथे स्टॉल लागले होते. घराच्या ज्या वस्तू असतात घर संसारासाठी छोटे छोटे वस्तू, शॉपिंग, ज्वेलरी होते, कपडे होते, फूड्स होते, वेगवेगळ्या प्रकारची खेळणी मुलांसाठी होती आणि खेळायला तर भरपूर होतं. त्यामुळे खूप वेगवेगळ्या प्रत्येक गोष्टीत पाहण्यात वेळ गेला सगळीकडे आणि मुलांनी पण खूप एन्जॉय केला. आणि मी पण थोडीफार आता शॉपिंगची ज्वेलरी वगैरे दिसली की दिसली की पाहायला गेले जस्ट, पण खूप साऱ्या वस्तू घेऊन आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते हे आहे, खूप सारे ज्वेलरीज वगैरे आणलेली आहे. तर हे लगेच मी दाखवणार नाही आता, कारण खूप वेळ पण झालेला आहे, जेवण वगैरे झाले आहे, आता आराम करणार आहोत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये हे तुमच्याशी मी शेअर केले जाईल. तोपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.